नमस्कार बंधूंनो, आता मी जो व्हिडिओ सादर करणार आहे तो कृपा करून एकदा नाही समजला तर दुसऱ्यांदा बघावा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून द्यावा ही विनंती. तर पाहुणा, मुलगा मुलगी बघितला, त्या दोघांनी एकमेकाला पसंत केलं आहे. आम्हाला तुम्हाला बी सगळ्या गोष्टी पसंत आहेत. आता काही गोष्टी विचारायच्या आहेत, त्या तेवढ्या गोष्टी विचारल्या की ते सगळं पार पडलं की एखादा मुहूर्त बघूया आणि बार उडून टाकू. कसं?
हां, विचारा की, काय विचारायचे खुशाल विचारा पाहुणा.
हां, तर पाहुणं कसं आहे, तुमचा पोरगा काय खातो पितो का नाही?
हा, खातो पितो का नाही म्हणजे? अहो, खाल्ल्या पिल्ल्या बघा एवढा मोठा झाला होय.
<laughs> हो, तसं नव्ह, म्हणजे दारू कधी आधीमध्ये म्हणा, गुटखा मावा असं काय खातो पितो का नाही हे विचारायचं होतं हो.
हो पाहुणा, होय काय भलतं सलतं विचारताय? हा, असं विचारतात होय? अहो, मुलीचा बाप मुलगी बघायला गेल्यावर मुलीचा बाप विचारतोय, मुलगा एखादा हजार रुपये कमी मिळू दे पर मुलगा निर्व्यसनी पाहिजे, अशी अट असते. आणि आमच्या मुलाचं विचारायचं झालं तर आमच्या मुलाला सुपारीच्या खांडाचं बी व्यसन नाही बघा.
काय काय म्हणता? अहो, तुमच्या माघारी म्हणा, कामावरती म्हणा, कधी तर काय तर खात पित असेल की गुटखा मावा, कधीतरी सिगारेट म्हणा. हा, तुम्हाला माहीत नसेल हो.
पाहुणं, आमचा मुलगा आहे, आम्हाला माहीत आहे काय खातो आणि पितो. आमच्या मुलाला कसलं बी व्यसन नाही बघा.
अरे अरे पाहुणं, मग अवघड आहे हे, सुधरवायचं अवघड आहे.
हा का हो, असं का म्हणता?
अहो, कोणत्या जमान्यात राहताय पाहुणं? हा, अहो आत्ताचा जमाना आधुनिकचा आहे. ते यंग जनरेशन म्हणतात ना हो कसलं, तसला जमाना आहे. अहो, ह्या जमान्यात सगळं खाल्लं पिलं पाहिजे माणसानं. हा, अहो जन्माला येऊन काय उपयोग मग? आणि आत्ताच्या जमान्यात व्यसन ही झाल्या फॅशन. एखाद्या वेळेला जनावराला व्यसन नसली तर चालेल, पण माणसाला व्यसन पाहिजे पाहुणं. हा, आणि समाजात गावात आमची पत आहे हो. हा, आता मला विचारले तुमचा जावई काय खातं पितो का नाही हो, तर आमचा जावई काय खात पित नाही बघा असं म्हटलं तर कसं वाटेल बघा बघू. हा, तेव्हा पाहुणं, समध्या गोष्टी आपल्याला एकमेकाला पसंत आहे, राहिले फक्त मुलाच्या व्यसनाचं. तेव्हा काय करा, एखादा महिना मी वाट बघतो तुमच्या फोनची. ह्या महिन्याभरात मुलाला एखादं व्यसन लावा आणि मग कळवा काय ते कसं.
नमस्कार बंधूंनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी कोणत्याही अनिष्ट व्यसनाचं समर्थन करत नाही आहे. समाजामध्ये अशी जी काही निर्व्यसनी लोक आहेत त्यांना ही व्यसनी लोक खोळ्यात काढतात. अरे तू व्यसन करत नाहीस, दारू पित नाहीस, गुटखा खात नाहीस, हे त्याच्या मारे काय मर्दा, जन्माला येऊन काय उपयोग रे? अरे सगळं करायचं असतंय. अरे दारू पिणं म्हणजे ही आताची फॅशन झाली आहे, आहेस कुठं असं म्हणून त्याला खोळ्यात काढतात. आणि ते पण विचार करते, अरे खरंच आपण पण ह्यांच्यासारखंच वागलं पाहिजे, ह्यांच्यासारखं दारू गुटखा मावा सगळं केलं पाहिजे. आणि म्हणून तो अशा विचारानं तो अनिष्ट व्यसनाच्या आहारी जातो आणि हे संपूर्ण चुकीचं आहे. आणि म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला हेच समाजाला सांगायचं आहे, ज्यांना ज्यांना ही अनिष्ट व्यसनं आहेत त्या सर्वांची अनिष्ट व्यसनं सुटावीत, त्यांना जीवनाचं शरीराचं महत्त्व कळावं आणि एकूणच ह्या समाजातील सर्वच मानवजात प्राणीमात्र सुखी समृद्धी निरामय आरोग्यमय जीवन जगावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. देव तुम्हा सर्वांचं भलं करो.